आज या ठिकाणी काळभैरवनाथ सहकारी पतसंस्थेच्या चाकण येथील सहाव्या शाखेच्या उद्घाटनाच्या निमित्तानं ज्यांच्या हस्ते हे उद्घाटन आता आपण पार केलेलं आहे, असे आदरणीय आपल्या सगळ्यांचे आवडते नामदार वळसे पाटील साहेब, त्याचप्रमाणे या तालुक्याचे नवनिर्वाचित आमदार बाबाशेठ काळे, या संस्थेचे अध्यक्ष, सर्व संचालक आणि स्टेजवर असलेले मान्यवर ज्यांनी आता सुरेख असं मार्गदर्शन केलं असे भीमाशंकर कारखान्याचे चेअरमन, त्याचप्रमाणे तालुक्याचे सभापती, गावचे अवसरी गावचे सरपंच डॉक्टर अमोलजी अमितजी बेनके आणि उपस्थित असलेले सर्व पतसंस्था आणि आर्थिक संस्था हा विषय म्हणजे माझ्यासाठी तर खूप जिव्हाळ्याचा असतो, कारण गेले अनेक वर्ष नामदार वळसे पाटील साहेबांमुळे आणि सुरुवातीला भैरवनाथ पतसंस्थेमुळे आर्थिक क्षेत्रात काम करत असल्यामुळे की पतसंस्था सर्वसामान्य माणसाच्या जीवनात काय बदल घडू शकते हे गेले वीस पंचवीस वर्ष मी जवळून अगदी पाहत आलेलो आहे. आणि पतसंस्था किंवा आर्थिक संस्था चालवणं हे कसं जिकरीचं काम असतं हे त्या ठिकाणी असणारे कार्यकर्ते असतील, संचालक बोर्ड असेल, चेअरमन असेल, त्यांनाच या सगळ्या गोष्टी माहीत असेल. पण खास करून आमच्या या काळभैरवनाथ सहकारी पतसंस्थेसाठी की काळभैरवनाथ सुरुवातीला मुंबईत मंडळ होतं आणि जवळपास सर्वच नव्वदच्या आधी गावची काळजी घेणारे प्रत्येक लोक हे मुंबईकर असायचे. सार्वजनिकरित्या जे पण गावात काही असेल तर ते तिथून त्यांनी देखरेख करायची. गावच्यासाठी काही गरज असेल, मग यात्रा असेल, मंदिरं असतील, दुसऱ्या काही अडचणी असतील, कारण घरटी माणूस या ठिकाणी दुष्काळी आंबेगावाला मुंबईत असायचा आणि त्यांनी जे काही आपलं उदरनिर्वाह केल्यानंतर पुढे जे काही समाजाचं करता येईल त्या त्या ठिकाणी मंडळं आणि त्या मंडळाच्या माध्यमातून ही आमची काळभैरवनाथ सहकारी पतसंस्था या ठिकाणी तशीच पद्धतीने स्थापित झाली. आणि त्याला पुढे भरतशेठ भोर यांनी जेव्हा जातीने पुढे लक्ष घातलं तेव्हा आज ही पतसंस्था आणखीनही याही पुढे जाते. भरतशेठ भोर आज बिल्डर आहेत, चांगले उद्योगपती आहेत, पण त्यांची सुद्धा पार्श्वभूमी आपल्याला सगळ्याला माहिती आहे. हे मी सहज त्यांच्याशी बोलता बोलता म्हटलं की कसे भरतशेठ, वीस रुपये दिले होते वडिलांनी आणि वीस रुपये मुंबईला जाण्यासाठी दिले. तेरा रुपयाचं तिकीट होतं आणि तेरा रुपयाच्या तिकिटात मी कोणी बरोबर आणखी कोणीतरी होतं म्हणून एशियाड बसमध्ये बसलो जरा भारी, एकवीस रुपये तिकीट म्हणजे पहिलाच रुपया मायनस चालले ते. अशा याच्यातून त्यांनी स्वतःचं जीवन स्थापित केल्यानंतर समाजाचे सुद्धा आपण काही लागतो आणि या सर्व संच या ठिकाणी सभासदांनी भरत शेट्टी सामाजिक काम, त्यांना तसं आध्यात्मिक खूप आवडतं. श्री श्री रविशंकर आम्ही त्यांच्याच माध्यमातून जेव्हा जेव्हा अवसरी भोरवाडीला जाणं होतं, वर्षभर तिथे काहीतरी अध्यात्म लोकांनी करावं, स्वीकारावं आणि सामाजिक बांधिलकी म्हणून काळभैरवनाथ पतसंस्थेमध्ये जे लक्ष घातल्यानंतर आज खऱ्या अर्थानं या तशी ही पतसंस्था साहेब गावापुरती आहे, म्हणजे खूप असा तिचा परिसर अख्ख्या तालुक्यात किंवा खूप सगळीकडे असं नाही, परंतु गावाच्या लोकांना मदत व्हावी म्हणून या ठिकाणी खरं तर हे वर्ष जे आहे हे दीडशेव्या वर्ष आहे. ज्या नगर जिल्ह्यामध्ये दीडशे वर्षापूर्वी सावकाराच्या पाशातून या ठिकाणी त्या एका आठवडे बाजारात जेव्हा सगळे सावकार वसुलीला यायचे आणि त्यावेळा त्या सगळ्या सावकारांच्या पाशातून काढण्यासाठी त्यावेळच्या सगळ्या सहकार कार्यकर्त्यांनी त्या एक हल्ला त्या सावकारांवर केला. पण हल्ला करून चालणार नाही, आपल्या या गोरगरीब लोकांना, शेतकऱ्यांना, जनतेला काहीतरी या ठिकाणी उभं केलं पाहिजे म्हणून आर्थिक संस्था या ठिकाणी पुढे आल्या. आणि महाराष्ट्रात आज जर पाहिलं तर या छोट्या छोट्या पतसंस्था सामान्य माणसाला उभा करण्यासाठी उभ्या राहतात आणि त्याच्यातून आज आम्ही या चाकणसारख्या उद्यम नगरीमध्ये या ठिकाणी एक अतिशय चांगला निर्णय तुम्ही भरतशेठ घेतलेला आहे की चाकणमध्ये रोजच म्हणजे आपल्याच तालुक्यातून किमान चार पाच हजार या ठिकाणी वेगवेगळ्या नोकरीनिमित्त लोक येत जात असतात. याच बिल्डिंगमध्ये आपली शरद सहकारी बँक आहे आणि सबंध महाराष्ट्रातून या ठिकाणी वेगवेगळ्या व्यवसायाच्या रूपाने असेल, सेवेच्या रूपाने या ठिकाणी येत असतात. चाकण गेल्या दहा वीस वर्षात आपण पाहिलेलं आहे आणि या उद्यमनगरीचा एक चांगला फायदा घ्यावा म्हणून भरत शेठनी एक चांगला आणि संचालक बोर्डाने एक चांगला निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे. निश्चित चाकणमध्ये या ठिकाणी प्रगती होत असताना एक या ठिकाणी खरंच आतली गोष्ट सांगू नये, पण माहिती घेत असताना ज्या एकशे तेहतीस कोटी ठेवी आहेत त्याच्यातील फक्त पन्नास कोटी ठेवी अवसरी ग्रामस्थांच्या आहे, फक्त अवसरी गावातलं आहे. जर उत्पन्नाचं स्तोत्र पाहिलं तर अशा प्रकारे म्हणजे पन्नास कोटी जर या पतसंस्थेत असेल, मी माझ्या शरद बँकेतल्या जाहीर नाही करत, परंतु पण अशा सगळ्या मिळून जर व्यवहार पाहिला तर अडीचशे तीनशे कोटी रुपयाचा या ठिकाणी जवळपास मोठा या गावातच या या ठिकाणी लोकांच्या खिशामध्ये आहे.
त्यामुळे आर्थिक उन्नतीचा जो भाग आहे, विकासाचा जो भाग आहे, जो नव्वद पासून अशी काही खूप चाकण सारखी बदलती परिस्थिती आपल्याकडे नव्हती. सगळ्याच अडचणी होत्या, प्रत्येक गोष्टीची अडचण या ठिकाणी होती. म्हणजे नव्वदला साहेबांनी जेव्हा घेतलं तेव्हा अशी परिस्थिती होती की म्हणजे किती गावांमध्ये पा-, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करावी लागेल, किती गावांमध्ये रस्त्यांची तर सोडा एस टी सुद्धा जात नव्हत्या. आणि त्या सगळ्या बदलत्या याच्यात सा-, आज आंबेगाव नाही म्हणा तरी उभ्या महाराष्ट्रात बारामती नंतर आंबेगाव असं नाव या ठिकाणी घेतलं जातं. आणि ते दैदिप्यमान नेतृत्व या ठिकाणी करत असताना आपल्या सगळ्याच्या याच्यामध्ये ताकद मग आर्थिक रूपाने जी आपल्या शेती हिरवीगार झाली असेल, बाकी उन्नती झाली असेल, आमच्या दुधाच्या व्यवसायाला या ठिकाणी उन्नती आणि प्रोत्साहन देण्यासाठी ही जी सगळी काही आर्थिक हे आहे ती याच सगळ्या आपल्या गोष्टीच्या प्रगतीतून आहे. दख्खनचा उठाव त्यावेळा झाला होता आणि त्या उठावाला या ठिकाणी नेमके दीडशे वर्ष आणि त्याच वर्षामध्ये आज ही पतसंस्थेचं उद्घाटन या ठिकाणी होत आहे. त्यामुळे सहकारातील सगळ्या कार्यकर्त्यांना या ठिकाणी शुभेच्छा देत असताना या पतसंस्थेला मी आमच्या शरद सहकारी बँकेच्या माध्यमातून आणि सर्व विविध अवसरी ग्रामस्थांच्या माध्यमातून या पतसंस्थेची उलाढाल यापेक्षा आणखीन मोठी हो, आणखीन आणखीन सर्वसामान्यांना याचा फायदा हो, एवढीच या ठिकाणी शुभेच्छा देताना मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.